एखाद्या पोलीस अधिकाऱ्याची बदली झाल्यानंतर सर्वसामान्य जनता आणि पोलीस अधिकारी मिळून संगनमताने एखादे उपक्रम राबवले गेले हे सिन्नरने क्वचितच पाहिले असावे. ढिम्म व हप्तेखोरीचे कलंक लागलेल्या सिन्नर नगर परिषद प्रशासनाचे काम आता नवनियुक्त पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी हाती घेतल्याचे चित्र गेल्या 2 दिवसापासून सिन्नरकर पाहत आहे. सन 2010 ते 2012 या काळात सिन्नर शहराच्या जनतेने तत्कालीन पोलीस निरीक्षक मंगलसिंग सूर्यवंशी यांच्या रूपाने अधिकारी कसा असावा याचा अनुभव घेतला. त्यांच्या काळात मजाल होती की एखादा गुन्हेगार गुन्हा करण्याचा विचार तरी करेल. सिन्नरमधील सध्या 11-11 12-12 पर्यंत उघडी राहत असलेली दुकाने 10 म्हणजे 10च्या ठोक्यावर बंद व्हायची. त्यामुळे टवाळखोर युवकांना जागीच आळा बसला होता. बेशिस्त वाहनधारकांना देखील धाक होता तो फक्त पोलीस निरीक्षक मंगलसिंग सूर्यवंशी यांचा. त्यांच्या काळात आडवाफाटा रोडवरील एकही हॉटेलमध्ये मद्यप्रेमींना बसण्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात येत नव्हती. खानावळ असो व हॉटेल, केवळ जेवणाची सोय होत होती. त्यामुळे गुन्हेगारी अल्प प्रमाणात होत होती. त्यामुळे पोलिसांच्या कामाचा ताणही कमी होता. मात्र त्यांची बदली झाली आणि सिन्नरला जणू ग्रहण लागले. कुठल्याही अवैध धंद्यांना छुप्या पद्धतीने परवानगी, त्यामुळे चोरी मारामारीसारखे प्रमाण वाढले. विविध छोट्या छोट्या व्यावसायिकांनी नागरिकांना चालण्यासाठी बनवण्यात आलेल्या फुटपाथचा वापर आपल्या व्यवसायासाठी सुरू केला. परिणामी प्रत्येक अंडाभुर्जी गाडा असो व खानावळ, एवढेच काय, भैरवनाथ मंदिर ते सरदवाडी बायपास दरम्यान असलेल्या दोन्ही तर्फा हॉटेल गाड्यांवर मद्यपींची सेवा सुरू झाली. बीट हवालदाराला चिरीमिरी देऊन हे उद्योग सर्रास सुरू झाले. त्यामुळे सायंकाळच्या वेळेसही हा परिसर गजबजून निघायला लागला. परिणामी त्यांचे वाहने बेशिस्तपणे रस्त्यावर लागायला लागली. या परिसरातून सायंकाळी महिलांना प्रवास करताना भीतीदायक वातावरण तयार झाले. मद्यपी हॉटेलसमोर उभे राहून महिला व मुलींना अश्लील कमेंट करणे हा प्रकार सुरू झाला. मात्र त्यावर कुठल्याही अधिकाऱ्याने साधे वचक देखील नाही ठेवले. हेच सिन्नरकरांचे दुर्दैव मानावे लागेल. त्यात सिन्नर नगर परिषद प्रशासनाने केवळ हप्तेखोरीकडे लक्ष दिल्याने कुठल्याही छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांनी, भाजीपाला विक्रेत्यांनी आपल्यामुळे पादचारी अथवा वाहनधारकांना त्रास होऊ शकतो ही बाब देखील लक्षात न घेता हव्या तशा हव्या तिथे भर रस्त्यावर दुकाने लावून धंदा करण्यास सुरुवात केली. त्यामुळे अतिप्रसंगाच्या वेळेस सिन्नरच्या कुठल्याही रस्त्यावरून ॲम्ब्युलन्सला देखील वाट मिळत नसल्याची खंत व्यक्त करण्यात येऊनही गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनावर त्याचा काही फरक पडला नाही. मात्र 2024 उजडला. सिन्नर पोलीस ठाण्यात कर्तव्यदक्ष धडाकेबाज अशी ख्याती असलेल्या पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी सिन्नर पोलीस स्टेशनचा पदभार स्वीकारला आणि सिन्नरच्या व्यापाऱ्यांची समस्या ऐकून घेत सिन्नरच्या पत्रकार बांधवांना आमंत्रित करत खऱ्या अर्थाने सिन्नरच्या जनतेच्या समस्या जाणून घेत त्या सोडवण्याचा शब्द दिला. आणि त्यानुसार गेल्या 2 दिवसापासून सरदवाडी रोड परिसरातील छोट्या छोट्या व्यावसायिकांना सूचना देत दुकानासमोरील अस्ताव्यस्त लावण्यात येणाऱ्या दुचाकी स्वारांना समजावून सांगून शिस्त पाळावे असे आवाहन करण्यात येत आहे.
यानंतर सिन्नरमध्ये बेशिस्त वागणूक खपवून घेतली जाणार नाही असा इशारा दिलाय. सिन्नर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खापराळे नाका व सिन्नर सरदवाडी रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण होऊन नागरिकांना जाण्या येण्यासाठी मोठा त्रास होत होता. त्यावर ठोस उपाययोजना म्हणून पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव यांनी नायलॉन दोरीचा पॅटर्न राबवला. सिन्नर नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांनी या मोहिमेत सहभाग घेतला. त्यामुळे इथल्या बेशिस्त वाहतुकीला आता आळा बसून या परिसराने मोकळा श्वास घेतला आहे. सिन्नर पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या खापराळे नाका व सिन्नर सरदवाडी रस्त्यावर भाजी बाजार, भाजी विक्रेते व हातगाडी टपरी दुकानांच्या अतिक्रमणामुळे कायम वाहतुकीची कोंडी होत असल्याबाबत नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर तक्रारी केल्या होत्या. त्या अनुषंगाने चंद्रशेखर यादव यांनी आपला फौजफाटा घेऊन दिनांक 26 जानेवारी रोजी सिन्नर नगरपालिका अतिक्रमण विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांसमवेत प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन संबंधितांना आपापली दुकाने मागे घेण्याच्या सूचना केल्या. त्याप्रमाणे त्यांनी आपले दुकाने मागे घेतली होती. ही कारवाई 4 तास चालली. पोलीस निरीक्षक यादव यांनी अनेक ठिकाणी असा प्रयोग करून वाहतुकीची समस्या सोडवली आहे. त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी पोलीस कर्मचारी व नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांना आज दिनांक 27 रोजी सोबत घेऊन सकाळपासून 2 ते 2.5 तास नायलॉन दोरीचा प्रयोग राबवून या दोऱ्या लोखंडी खिळ्याने मजबूत ठोकण्यात आल्या आहे. या पुढील काळात दोऱ्यांच्या आतील बाजूलाच भाजी विक्रेत्यांनी बसावे अशा सूचना दिल्या. या अनोख्या उपक्रमाचे सिन्नरच्या नागरिकांकडून कौतुक होत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक शहाजी उमप, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर व उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश पालवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, पोलीस हवालदार सुखदेव जाधव, माणिक टिळे, पोलीस नाईक विनोद गोसावी, समाधान बोराडे, धनाजी जाधव, हेमंत तांबडे, अंकुश दराडे, कृष्णा कोकाटे, मंगलसिंग सोनवणे, प्रकाश चव्हाण तसेच सिन्नर नगरपालिका अतिक्रमण विभागाचे अमित रायते, प्रशांत गरगटे, सागर वराडे, गणेश जगताप आदींनी याबाबत परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी गणेश शिंदे.
खापराळे नाका आणि सरदवाडी रोड या रोडला प्रचंड मोठ्या प्रमाणात लोक भाजी विक्रीसाठी बसायचे आणि दुकानदारांनी सुद्धा काही प्रमाणात अतिक्रमण केलं होतं. लोकांच्या नागरिकांच्या खूप तक्रारी होत्या की आम्हाला गाडी चालवायला सुद्धा अवघड होतं आणि खूप वेळेस काही वेळेस अपघात होतात, वादविवाद होतात आणि नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात मानसिक त्रासाला सामोरं जावं लागत होतं. हे पाहून आम्ही नगरपालिकेला सोबत घेतलं आणि सर्व जे अतिक्रमण होते ते सगळे पाठीमागे घ्यायला लावले आणि जे काही भाजी विक्रेते त्यांना सुद्धा पाठीमागे घेतलं. काल जवळपास 4 तास आम्ही कारवाई केली आणि आज सकाळी ते मागं सरकवलेले सगळे दुकान आहेत, अतिक्रमण आहेत, काढलेले अतिक्रमण पुन्हा येऊ नये, ते काही अंतरावर राहावे यासाठी आम्ही एक नायलॉन दोरीचा प्रयोग केलेला आहे की ती दोरी अशा पद्धतीने कुऱ्हाडी खिळे मारून आम्ही फिट केलेली आहे की जेणेकरून पुन्हा ते भाजी विक्रेते किंवा इतर लोक यांनी हे पुढं अतिक्रमण करून पुन्हा रस्ता जाम करू नये. तर सर्व नागरिकांना माझं आवाहन आहे, सूचना आहे, विनंती आहे की आपण जे उपाययोजना केलेली आहे त्याच्याकडे सर्वांनी गांभीर्याने लक्ष द्यावं आणि त्या योजना यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करावा, जेणेकरून स्वतःला तसेच सिन्नरकरांना, नागरिकांना त्रास होणार नाही आणि सर्वजण व्यवस्थित काम करतील आणि व्यवस्थित व्यवहार करू शकतील.